आज शुभम घरी असल्यामुळे सात्विकने शुभमला उठलेलं होतं. झोपेतून उठत नव्हता, तर कसा हसून हसून उठत हे तुम्ही बघू शकता. उठल्यानंतर सात्विक बाप्पाला घेऊन खाली गेला. खाली ते जातपर्यंत मी माझी पूजा वगैरे आवरून घेतली आणि स्वयंपाक करायला घेतला. आज नवीन बॅट घेतली होती म्हणून पप्पा आणि मुलगा बॅट बॉल खेळत होते आणि शुभमसाठी मी चहा ठेवला आणि शुभमला चहा देऊन दिला. नंतर मला आज zunka bhakar करायची होती, तर मी माझ्या नागपूरच्या स्टाईलने झुणका बनवलेला होता. याची रेसिपी नंतर मी सांगेलच, खूप छान झालेला होता. बिट्टूसाठी मी आज दाल खिचडी बनवली होती. मुंगाच्या डाळीची खिचडी त्याला आवडते आणि त्यांनी खूप छान खाल्लेली होती. शुभम आपलं काम करत होता आणि याचं मध्ये मध्ये असणं हे गरजेचं असते, म्हणून तो त्याचं दुसरीकडे लक्ष हे करायसाठी ट्राय करतो, पण त्याने ऐकलं नाही. लवकर लवकर शुभमने आपलं काम केलं आणि मी बिट्टूला घेतलं. तोपर्यंत माझी भाकर बघा कुठली हालत झाली ती माझ्या भाकरची, तुम्ही बघू शकता. नंतर ह्या दोघांनी हा नवीन कूलर घेतला, तर त्याच्यासमोर जाऊन हवा घेण्याची ट्राय करत होते आणि खूप छान हवा घेत होते ते छान. तोपर्यंत बघा बिट्टूने इतका राडा केला होता. मी माझं हे काम नाही करूशा वाटलं तरी रोजचंच काम झालेलं आहे, तुम्ही रोजच बघत असेल, मला हे काम रोजच करावं लागतं. नंतर सगळं आवरल्यानंतर हा पिगी बँक आम्ही ऑनलाईन मागितला होता. हा पिगी बँकला आम्ही काल पॅक केलं होतं आणि याच्यामध्ये सेविंग करायला आम्ही चालू केली आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतर सात्विक झोपेतून उठला आणि लगेच डॉगीसोबत खेळायला लागला. आणि बघा डॉगीला स्वतःसारखं कसं झोपवतं, जसं मी बिट्टूला झोपवत तसं तो डॉगीला झोपण्यासाठी ट्राय करत होता. दुपारी इतका छान खेळत होता बिट्टू, त्याला मी कलिंगड दिलं होतं खायला, त्याने खाल्लं. दुपारचा चहा वगैरे पिला आणि रोजप्रमाणे आम्ही खाली खेळायला गेलो. खाली आज इतका छान खेळत होता कारण त्याच्याकडे नवीन बॅट होती. बॅट खेळून झाल्यानंतर त्याला मी सायकलवर बसवलं आणि बाहेर नेलं तर काय, आजी आज परत आश्चर्यचकित होऊन बघतो की इतक्या लांब कसा काय आला. नंतर आम्ही वर आलो. हा कूलर घेतला होता आम्ही नवीन, त्याच्यामध्ये सात्विक खूप छान झोपतोय 2 दिवसापासून. रात्री त्याचे फ्रेंड आले होते घरी, त्यांना मी आईस्क्रीम दिली होती खायला, सगळे खूप हॅप्पी झालेले होते. आजीने आज डोक्याला मेहंदी लावायचं ठरलं होतं म्हणून लावून घेतलं. रात्रीच्या जेवणामध्ये वांग्याची भाजी होती, ती पण मी ग्रेव्हीवालीच बनवली होती. रात्री पप्पा आले, पप्पाला बघून सात्विक खूप खुश झाला आणि नंतर मग रोजप्रमाणे सात्विक पिगी बँकमध्ये पैसे टाकतो, कारण त्याला रोज पाहिजेच असते आणि तो स्वतःचं काम स्वतःच करतो आणि सेव्हिंग करायला शिकलेला आहे. TV वगैरे बघितली आणि रात्रीची राईड आमची कंपल्सरीच असते. रात्रीची राईड वगैरे केली आणि मला टॅबलेट घ्यायची होती, माझं डोकं दुखत होतं म्हणून आम्ही टॅबलेट आणली, दूध पिला आणि टॅबलेट खाल्ले आणि सात्विकला थोडा वेळ मोबाईल दाखवला. असा होता आमचा दिवस. Thank you, bye bye.